नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज आपण Police bharti दोन हजार चोवीससाठी सॉरी दोन हजार पंचवीससाठी अतिशय महत्त्वाचे चालू होण्याचे प्रश्न इथे कव्हर करणार आहोत, जे पोलीस भरतीसाठी अतिशय उपयुक्त असणार आहेत. मित्रांनो, आजचा आपला पाठ असणार आहे दोनशे अकरावा. या पार्टमध्ये आपण तीन आणि चार जानेवारी दोन हजार पंचवीस या दिवसाचे महत्त्वाचे चालू होण्याचे प्रश्न इथे कव्हर करणार आहोत. मित्रांनो, एक्स्ट्रा माहिती आपण आज घेतलेली नाही, कारण यामध्ये जवळपास प्रश्न हे माहिती न घेण्यासारखे प्रश्न आहेत. परंतु प्रश्न जरी माहिती न घेण्यासारखे असले तरीही प्रश्न हे I am P S आहेत, परीक्षेमध्ये कदाचित विचारले जाऊ शकतात. असेच प्रश्न आपण रोज कव्हर करत असतो आणि तेच त्याच पद्धतीचे प्रश्न आज देखील आपण कव्हर करणार आहोत. यामध्ये बदल काय फक्त तर एक्स्ट्रा माहिती आपण इथे कव्हर केलेली नाही. जवळपास बारा ते चौदा प्रश्न हे फक्त उत्तर आणि प्रश्न असेच असणार आहेत. चार पाच प्रश्नामध्ये जराशी थोडीशी माहिती असणार आहे. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला पोलीस भरतीसाठी अतिशय महत्त्वाचे प्रश्न हे पाहावयास मिळतील, तसेच माहिती देखील पाहावयास मिळणार आहे. प्रश्न पहिल्याचा स्टार मार्क करून ठेवायचा विचारला जाऊ शकतो. तर प्रश्न पहिला काय आहे, अर्जुन पुरस्कारासाठी किती खेळाडूंची निवड करण्यात आलेली आहे? याचं उत्तर सांगण्या अगोदर काल बघा एक प्रश्न घेतला होता आपण, मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कारासाठी किती जणांची निवड करण्यात आलेली आहे? तर बघा चार, ज्यामध्ये बघा मनु भाकर असतील, डी गुकेश असतील, प्रवीण कुमार असतील आणि चौथी व्यक्ती कोण आहे तर त्याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे. तर हे महत्त्वाचे चार खेळाडू आहेत बघा ज्यांची मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार दोन हजार चोवीससाठी बघा निवड करण्यात आलेली आहे. आता ते झालं मेजर ध्यानचंद. इथे एक दोन तीन महत्त्वाचे पॉईंट सांगतो त्याबद्दलच, म्हणजे रिव्हिजन होऊन जाईल. काल आपण घेतले परंतु आजही ते पुन्हा एकदा घेऊया. तर मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार हा जो काही आहे त्याचं जुनं नाव होतं बघा राजीव गांधी खेलरत्न पुरस्कार, ज्याचे नामकरण करण्यात आले दोन हजार एकवीस साली, ऑगस्ट दोन हजार एकवीस साली त्याचे नामकरण करण्यात आले. नामकरण काय करण्यात आले तर मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार असे त्याचे नामकरण करण्यात आले बघा, ज्याचे जुने नाव होते राजीव गांधी खेलरत्न पुरस्कार. आता भारतामध्ये बघा दोन हजार बारा पासून मेजर ध्यानचंद यांचा जन्मदिवस एकोणतीस ऑगस्टला बघा राष्ट्रीय क्रीडा दिवस म्हणून साजरा करण्यात येतो. आता इथे आपला महाराष्ट्राचा देखील क्रीडा दिवस आहे, तर तो कोणत्या दिवशी साजरा करण्यात येतो? तर पंधरा जानेवारीला महाराष्ट्रामध्ये बघा महाराष्ट्र राज्य क्रीडा दिवस खाशाबा जाधव यांच्या स्मरणार्थ बघा महाराष्ट्रामध्ये पंधरा जानेवारी हा दिवस महाराष्ट्र राज्य क्रीडा दिन म्हणून साजरा करण्यात येतो. हे झालं मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार. यामध्ये बघा महत्त्वाची माहिती आपण इथे का कव्हर केली तर जवळपास प्रश्न अर्जुन पुरस्काराबद्दल जर नाही विचारले तर महत्त्वाचा जो काही भारताचा सर्वोच्च पुरस्कार आहे बघा क्रीडा पुरस्कार मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार, तर यावर जवळपास शंभर टक्के प्रश्न हा आतापर्यंत आपण पाहिलेला आहे. त्यासाठी यावेळेस पुन्हा देखील रिपीट प्रश्न होऊ शकतो, त्यासाठी आपण मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्काराबद्दल जराशी एक्स्ट्रा माहिती आपण इथे कव्हर केली जी परीक्षेमध्ये विचारली जाऊ शकते. आता मे मेन प्रश्नाकडे येऊया. तर अर्जुन पुरस्कारासाठी किती खेळाडूंची निवड करण्यात आलेली आहे? तर बघा पर्याय अ बत्तीस. तर अर्जुन पुरस्कारासाठी नुकतंच बत्तीस खेळाडूंची निवड करण्यात आली असून तीन जणांची बघा द्रोणाचार्य पुरस्कारासाठी निवड करण्यात आलेली आहे. आणि मगाशी आपण जसं पाहिलं चार जणांची मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कारासाठी निवड करण्यात आलेली आहे. दुसरा प्रश्न पाहूया. नुकतंच बघा सदोतीसावी राष्ट्रीय बेसबॉल स्पर्धा पार पडली आणि या स्पर्धेमध्ये सुवर्णपदक विजेता कोणता संघ ठरलेला आहे? तर आपला महाराष्ट्राचा जो काही संघ आहे तर तो बघा सदोतीसाव्या राष्ट्रीय बेसबॉल स्पर्धेमध्ये सुवर्णपदक विजेता संघ ठरलेला आहे. पुढचा तिसरा प्रश्न आहे, कोणाची राज्याचे वन विभागाचे अप्पर मुख्य सचिवपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय अ मिलिंद म्हैसकर. तर मिलिंद म्हैसकर यांची राज्याचे वन विभागाचे अप्पर मुख्य सचिवपदी नुकतंच नियुक्ती करण्यात आलेली आहे. आता महाराष्ट्राच्या पहिल्या महिला कोण आहेत ज्या वनबल प्रमुख आहेत बघा, असा प्रश्न दोन तीन वेळा परीक्षेमध्ये पडलेला आहे, त्यासाठी हा इथे आपण कव्हर केलेला आहे. याचं उत्तर तुम्हाला परंतु कमेंटमध्ये द्यायचं आहे, मी उत्तर सांगणार नाही. बघूया किती लक्षात आहे तुमचं. तर महाराष्ट्राच्या पहिल्या महिला वनबल प्रमुख कोण आहेत याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे. पुढचा चौथा प्रश्न आहे, कोणती पाणबुडी भारतीय नौदलात पंधरा जानेवारीला दाखल होणार आहे? तर पर्याय क वाघशीर. तर वाघशीर ही जी काही पाणबुडी आहे तर ती भारतीय नौदलामध्ये बघा पंधरा जानेवारीला दाखल होणार आहे. आता नौदलामध्ये दाखल होणार आहे तर भारताचे नौदल प्रमुख कोण आहेत? तर दिनेश कुमार त्रिपाठी हे भारताचे सध्याचे नौदल प्रमुख कोण आहेत? सी डी एस कोण आहेत? तर अनिल चौहान हे दुसरे सी डी एस बघा सी डी एस आहेत भारताचे, चीफ ऑफ डिफेन्स स्टाफ ज्याचा फुल फॉर्म आहे. पुढचा पाचवा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणाची राज्याचे कृषी सचिवपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर पर्याय ब विकास रस्तोगी. तर विकास रस्तोगी यांची राज्याचे कृषी सचिवपदी नुकतंच नियुक्ती करण्यात आलेली आहे. पुढचा सहावा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणाची राज्याचे जमाबंदी आयुक्तपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर पर्याय ड डॉक्टर सुहास दिवसे. तर डॉक्टर सुहास दिवसे यांची राज्याचे जमाबंदी आयुक्तपदी नुकतंच नियुक्ती करण्यात आलेली आहे. पुढचा सातवा प्रश्न आहे, कोणाची राज्याचे आरोग्य विभागाचे सचिवपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर पर्याय ब डॉक्टर निपुण विनायक. तर डॉक्टर निपुण विनायक यांची राज्याच्या आरोग्य विभागाच्या सचिवपदी नुकतंच नियुक्ती करण्यात आलेली आहे. पुढचा आठवा प्रश्न आहे आणि महत्त्वाचा प्रश्न, यावर बघा जवळपास शंभर टक्के प्रश्न आतापर्यंत जेवढे काही प्रश्न आपण अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाबाबत घेतले आहेत तर ते सर्वचे सर्व प्रश्न I am P असणार आहेत आणि या सर्व प्रश्नांमधून एक प्रश्न हा शंभर टक्के पोलीस भरतीमध्ये आपल्याला पाहावयास मिळणार आहे. जवळपास कोणकोणते प्रश्न इथे विचारले जाऊ शकतील तर ते सर्व एक्स्ट्रा माहिती देखील आपण इथे कव्हर करणार आहोत.
आता प्रश्न आठवा काय आहे तर अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या व्ही आय पी प्रवेशद्वाराला. आता याचं हा प्रश्न पूर्ण क्लिअर करण्या अगोदर हे जे काही अठ्ठ्याण्णवे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन बघा किती आहे तर अठ्ठ्याण्णवे आहे. आता इथे चार प्रश्न आपण प्रश्नातच कव्हर करून घेऊया. अठ्ठ्याण्णवे अखिल भारतीय साहित्य संमेलन असणार आहे, कोणत्या ठिकाणी होणार आहे? नवी दिल्ली या ठिकाणी होणार आहे. इथे प्रश्न काय आहे, व्ही आय पी प्रवेशद्वाराला कोणत्या समाजसुधारकाचे नाव देण्यात येणार आहे? तर पर्याय ब विनायक दामोदर सावरकर. तर विनायक दामोदर सावरकर यांचे नाव बघा मुख सॉरी व्ही आय पी प्रवेशद्वाराला देण्यात येणार आहे. आता व्ही आय पी प्रवेशद्वाराला विनायक दामोदर सावरकर यांचे नाव देण्यात आले आणि मुख्य सचिवाला सॉरी मुख्य प्रवेशद्वाराला कोणाचे नाव देण्यात आलेले आहे? तर बघा Lokmanya Tilak. V I P प्रवेशद्वार आणि मुख्य प्रवेशद्वार, मुख्य प्रवेशद्वाराला लोकमान्य टिळक आणि व्ही आय पी प्रवेशद्वाराला विनायक दामोदर सावरकर या समाजसुधारकांचे बघा नाव देण्यात येणार आहे. असे महत्त्वाचे चार प्रश्न इथे प्रश्नामध्येच कव्हर केले. शंभरावे सॉरी अठ्ठ्याण्णवे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन नवी दिल्ली या ठिकाणी पार पडणार असून व्ही आय पी प्रवेशद्वाराला the Vinayak Damodar Savarkar आणि मुख्य प्रवेशद्वाराला लोकमान्य टिळक यांचे नाव देण्यात येणार आहे. आता याचे अध्यक्ष आणि स्वागताध्यक्ष कोण असणार आहेत? तर अठ्ठ्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्ष असणार आहेत तारा भवाळकर. तारा भवाळकर या अध्यक्ष असणार आहेत. शरद पवार हे स्वागताध्यक्ष असणार आहेत अठ्ठ्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे. आता इतके प्रश्न यावर्षी परीक्षेमध्ये विचारले जाऊ शकतात. या व्यतिरिक्त प्रश्न एकतर गेल्या वर्षीचा अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन विचारतील किंवा पहिला विचारतील. तर सत्त्याण्णवे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन हे अमळनेर या ठिकाणी पार पडले असून त्याचे अध्यक्ष होते रवींद्र शोभने. शहाण्णवे वर्धा या ठिकाणी पार पडले होते आणि त्याचे अध्यक्ष होते नरेंद्र चपळगावकर. पंच्याण्णवे उदगीर लातूर या ठिकाणी पार पडले होते, भारत सासने त्याचे अध्यक्ष होते. आता पहिले कोणत्या वर्षी पार पडले होते तर त्याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे. पहिले पुणे या ठिकाणी पार पडले होते आणि न्यायमूर्ती रानडे त्याचे अध्यक्ष होते. पुढचा प्रश्न पाहूया. पुढचा नववा प्रश्न आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. तर बघा कोणत्या देशामध्ये ह्युमन मेटोप्रोनिमो या व्हायरसचा प्रसार होत आहे? तर पर्याय ड चीन. चीन वस्तू जरी डुप्लिकेट बनवत असेल तर आजार हा मात्र चीन ओरिजिनलच बनवतो. याचं कारण काय तर बघा कोरोना हा आजार ओरिजिनल त्याने पाठवला, तसेच आता ह्युमन मेटाप्रोनिमो हा देखील व्हायरस त्याने बघा ओरिजिनलच पाठवलेला आहे. वस्तू डुप्लिकेट पाठवतो परंतु आजार हा पूर्ण देशाला बघा घातक ठरलेला पाठवतो. ह्युमन मेटाप्रोनिमो हा जो काही व्हायरस आहे तर नुकतंच बघा चीन या देशामध्ये याचा प्रसार होत आहे. आता सध्या भारतामध्ये जर याची केस आढळली नाही, परंतु आढळू शकते जर नीट काळजी घेतली नाही तर भारतामध्ये देखील याची केस आढळू शकते आणि कोरोनासारखा हा आजार देखील पूर्ण जगभरात पसरू शकतो, त्यासाठी नीट काळजी घ्यायची आहे. तर ह्युमन मेटाप्रोनिमो अतिशय घातक व्हायरस म्हणून बघा सध्या खूप चर्चेत आलेला आहे आणि हा याचा प्रसार हा बघा चीन या देशामध्ये होत आहे. आता डिंगा डिंगा आजार, ज्याला आपण नाचायचा आजार म्हणतो बघा, नाचायचा आजार, तर हा बघा साऊथ आफ्रिकेमध्ये याचा प्रसार होत आहे, साऊथ आफ्रिका. पुढचा दहावा प्रश्न आहे, देशात थेट विदेशी गुंतवणुकीत अव्वल ठरलेले राज्य कोणते आहे? तर आपला महाराष्ट्र हा बघा देशामध्ये थेट विदेशी गुंतवणुकीत अव्वल ठरलेले राज्य आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कोण बनले आहेत? तर देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री बनले असून एकनाथ शिंदे आणि अजित पवार हे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री बनले आहेत. पुढचा अकरावा प्रश्न आहे, पहिल्या खो खो विश्वचषक स्पर्धेमध्ये किती देशांचे पुरुष संघ हे सहभागी होणार आहेत? तर पहिल्या खो खो विश्वचषक स्पर्धेमध्ये पर्याय ड एकवीस देशांचे पुरुष संघ हे सहभागी होणार असून वीस देशांच्या वीस देशांचे महिला संघ हे देखील सहभागी होणार आहेत. पुरुषांचे संघ असणार आहेत एकवीस आणि महिला संघ असणार आहेत वीस, लक्षात ठेवायचं आहे. आता याचे आयोजन कोणत्या देशात होणार आहे? तर आपल्या भारतामध्ये नवी दिल्ली दिल्ली या ठिकाणी बघा पहिला खो खो विश्वचषक हा बघा पार पडणार आहे. आयोजन आपल्या भारतामध्ये असणार आहे. यामध्ये एकवीस पुरुष संघ आणि वीस महिला संघ असणार आहेत. पुढचा बारावा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती युद्धनौका भारतीय नौदलात दाखल होणार आहे? तर पर्याय ब निलगिरी. तर निलगिरी ही जी काही युद्धनौका आहे तर ती भारतीय नौदलामध्ये बघा दाखल होणार आहे. पुढचा तेरावा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती विनाशिका भारतीय नौदलात दाखल होणार आहे? ही झाली निलगिरी युद्धनौका. तसेच बघा विनाशिका कोणती दाखल होणार आहे? तर पर्याय अ प्रोजेक्ट पंधरा बी सुरत. तर प्रोजेक्ट पंधरा बी सुरत ही विनाशिका भारतामध्ये सॉरी भारतीय नौदलात दाखल होणार आहे. पुढचा चौदावा प्रश्न आहे, कोणी अपंग कल्याण अभियानाच्या अध्यक्षपदाचा राजीनामा दिलेला आहे? तर पर्याय ड बच्चू कडू. तर बच्चू कडू यांनी बघा अपंग कल्याण अभियानाच्या अध्यक्षपदाचा राजीनामा दिलेला आहे. पुढचा पंधरावा प्रश्न आहे, सदतीसाव्या राष्ट्रीय बेसबॉल स्पर्धेमध्ये महाराष्ट्र महिला संघाने कोणते पदक पटकावलेले आहे? यामध्ये पुरुष संघाने सुवर्ण पदक पटकावले असून महिला संघाने कांस्य पदक पटकावलेले आहे. आपल्या महाराष्ट्राबाबत आपण पाहतोय.
पुढचा सोळा प्रश्न स्टार मार्क करून ठेवा, प्रश्न विचारले जाण्याची दाट शक्यता आहे. तर ब्रिटिश एम्पायरच्या न्यू इयर ऑनर्स यादीमधील Commander of the Order of the British Empire या हा जो काही प्रतिष्ठेचा सन्मान आहे तर राज्यातील कोल्हापूरच्या कोणास मिळालेला आहे? तर पर्याय ब लीना नायर. तर लीना नायर यांना बघा Commander of the Order of the British Empire हा जो काही प्रतिष्ठेचा सन्मान आहे तर राज्यातील लीना नायर यांना बघा मिळालेला आहे. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे सोळा चालू घडामोडीचे प्रश्न इथे आपण कव्हर केलेले जे पोलीस भरतीसाठी अतिशय उपयुक्त असतात. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगायचे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.